एमजीएम विद्यापीठामध्ये बनली 6.5 ton khichdi, Asia book of world रेकॉर्डमध्ये झाली नोंद. छत्रपती संभाजीनगरमधील एमजीएम विद्यापीठात इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंट आणि प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर यांच्या संयुक्त योगदानातून 3 तासामध्ये 6500 किलोपेक्षा अधिक खिचडी बनवण्यात आली आहे. या खिचडीची एशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये जागतिक पातळीवर नोंद करण्यात आली आहे. याआधी त्यांनी 18 रेकॉर्ड पूर्ण केले असून खिचडीला राष्ट्रीय अन्न म्हणून घोषित करण्यात यावे याकरिता हा 19वा उपक्रम राबवत असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच ही बनवलेली खिचडी 19 एनजीओला पुरणार असल्याचेही त्यांनी सांगितले आहे.
हा खिचडीचा विक्रम आहे, व्हेजिटेबल खिचडी, आणि हा 19वा वर्ल्ड रेकॉर्ड आहे. तब्बल 6500 किलो खिचडी ही तयार केली आहे. एशिया बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये याची नोंद झालेली आहे आणि एमजीएम कॉलेजच्या विद्यार्थ्यांबरोबर हा विक्रम केला. खूप छान वाटत आहे की छत्रपती संभाजीनगरामध्ये हा विक्रम झाला.
कशी तयारी केली तुम्ही, त्याचं साहित्य?
तयारी जवळपास 7-8 दिवसापासून होती आणि प्रत्यक्ष तयारीला काल रात्री सुरुवात झाली, भाज्या वगैरे कापणं आणि 3 तास आधी खिचडी बनवायला सुरुवात केली. आणि यामध्ये जवळपास 550 ते 600 किलो तांदूळ वापरण्यात गेला आहे. त्याच्यानंतर 400 किलो डाळी आहेत, तूप आहे 200 किलो, तेल आहे, दही आहे 200-250 किलो आणि भाज्या जवळपास 700-800 किलो आहे. पाणी 3,500-4,000 लिटर आहे आणि अशी ही जवळपास 6,500च्या वर खिचडी तयार झाली.
कढई देखील विशेष आहे.
कढई विशेष आहे. कढईवर माझं विशेष प्रेम आहे, कारण मी कढईला माझी आई मानतो. 1,500 किलो वजन आहे कढईचं. 10 फूट बाय 10 फूट रेडियस सर्कलमध्ये ही कढई तयार झालेली आहे आणि उचलायला कढई क्रेनच लागते आणि स्टीलची, सर्जिकल स्टीलची कढई आहे, त्याच्यामुळे पदार्थ खराब होत नाही.
आता एक नवीन विक्रम अयोध्येत होणार.
नवीन विक्रम अयोध्येत होतो आहे आणि तो विक्रम आहे 22 जानेवारी, ज्यावेळी राम मंदिराची प्रतिष्ठापना आहे त्या दिवशी हा विक्रम आहे आणि 5000 किलो मी हलवा बनवतो आहे आणि छान वाटतंय की माझ्या हातून हे काम घडत आहे.